नमस्कार मंडळी, सिक्स्थ सेन्स इन्फो चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा विषय आहे मित्रांनो, स्वप्नामध्ये आपण स्वतःला लाडू खाताना बघितलं किंवा लाडू वाटताना बघितलं, म्हणजे लाडू खाताना किंवा वाटताना जर आपल्याला दिसलं तर त्याचे अर्थ काय होतात किंवा या स्वप्नाचा अर्थ काय होतो. मित्रांनो, मी तुम्हाला अनेकदा सांगितलेलं आहे का स्वप्न आपण जे दिवसभर काय घडतं किंवा आपण जे काही विचार करतो, आजूबाजूला ज्या घटना घडतात त्याच गोष्टी आपले जे विचार करतो तशा गोष्टी आपल्याला दिसत असतात. सगळ्याच स्वप्नांना अर्थ नसला तर पण काही गूढ प्रकारची स्वप्न असतात किंवा काही पहाटेची स्वप्न असतात, ही खरी ठरतात. काही दृष्टांतरूपी काही सेकंदाची स्वप्न असतात, ते दुसऱ्या दिवशी त्याची प्रचितीसुद्धा येते मित्रांनो. आणि स्वप्न हे दुसरं तिसरं काही नसून मित्रांनो एक मानवाला लाभलेलं वरदान आहे आणि त्याच्यामुळं भविष्यात घडणाऱ्या घटनांचा आपल्याला आगाऊ सूचना मिळतात आणि त्याचा उपयोग जर आपण व्यवस्थित केला तर त्याचा नक्की आपल्याला लाभसुद्धा उठवता येतो. तसंच एक स्वप्न आहे मित्रांनो, स्वप्नामध्ये लाडू खाताना दिसणं. एक लक्षात घ्या मित्रांनो, स्वप्नामध्ये कोणतंही स्वप्न तुम्हाला पडो, मग लाडवाचं दिसो, जिलेबीचं दिसो किंवा पेढे वाटताना दिसो, कोणतंही स्वप्न जेव्हा तुम्ही वाटताना दिसताना मित्रांनो तेव्हा ते स्वप्न अतिशय शुभ असतं. कारण जेव्हा तुम्ही काहीतरी देतात, हे करतात, वाटतात, त्याचा अर्थ काहीतरी आनंद झालेला असतो, काहीतरी चांगली घटना घडली असं आपण वाटत असतो. पण त्याच्या उलट मित्रांनो, स्वप्नामध्ये तुम्ही लाडू खाताय किंवा स्वप्नामध्ये पेढे खाताय, स्वप्नामध्ये जिलेबी खाताय, हे खाण्याचं जे स्वप्न असतं ना मित्रांनो, हे आपल्या तुम्ही जर वैचारिक मानसिक लेव्हलला जर विचार जर केला तुम्ही तर तुमच्या लक्षात येईल का तशी आपली अपेक्षा असते किंवा आपण काहीतरी करावं अशी त्याची अपेक्षा असते. मित्रांनो, हे जेव्हा लाडू खाताना तेव्हा तुम्हाला स्वप्न पडतं, म्हणजे एखादा मुलगा असेल त्याला लग्न करायचं असेल किंवा एखादी मुलगी असेल तिला विवाह करायचा असेल किंवा ते जोडीदार शोधत असतील, तर अशांना जर समजा लाडू खाण्याचं स्वप्न पडलं तर त्यांना चांगला जोडीदार मिळू शकतो, लक्षात घ्या, असा त्याचा अर्थ होतो किंवा जोडीदार मिळू शकतो. सो खाण्याचं जेवणाचं जे स्वप्न असतं ना मित्रांनो, लक्षात घ्या, ते बऱ्याच वेळाला आपल्या ज्या मनातल्या इच्छा आहे ना त्या पूर्ण करण्याचं, म्हणजे आपल्या स्वतःच्या इच्छा ज्या असतात त्या सगळ्या गोष्टी असतात. थोडक्यात कसं आहे, थोडंसं स्वार्थाकडे जाणारं किंवा स्वतःचा विचार करण्यासाठी माणूस स्वप्नामध्ये लाडू खाताना का दिसत असेल किंवा आपण लाडू खाताना कधी बघत असेल, लक्षात घ्या, कधी खातो आपण लाडू, तुम्ही याचा जर विचार केला तर तुमच्या लक्षात येईल का हे जे स्वप्न आहे, जसं लाडू वाटतानाचं स्वप्न खूप प्रचंड शुभ असतं त्या प्रमाणात इतकं ते नसतं, लक्षात घ्या. त्यामुळे स्वप्नामध्ये जर तुम्हाला कधी लाडू खाताना दिसला तुम्ही, आलं लक्षात, तर तुम्ही असं समजायचं की मित्रांनो आपल्याकडे जी एखादी घटना असेल, म्हणजे तुम्ही खूप दिवसापासून ठरवलं की मला अमुक अमुक एक गोष्ट करायची पण ती होत नाही, आलं लक्षात. तुम्हाला जर का समजा कोणा ज्याचं काही प्रेम प्रकरण चालू असेल, लक्षात घ्या, ज्याचं प्रेम प्रकरण चालू असेल अशा व्यक्तीला जर हे लाडू खाण्याचं स्वप्न पडलं तर त्याला 100% यश मिळेल असा त्याचा अर्थ होतो, लक्षात घ्या. त्यामुळं तुमच्या तुम्ही जे काही स्वप्नामध्ये बघतात, मुळात लाडू असेल किंवा पेढे असेल, अलग लक्षात, त्याच्यामध्ये आनंदी गोष्टी किंवा स्वतःच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करण्याच्या गोष्टी आहे. आणि जे वाटताना तुम्ही दिसला असेल हे करतात, हे अतिशय शुभ असं स्वप्न. चांगल्या वार्ता घडणं, चांगल्या घटना घडणं, चांगल्या बातम्या ऐकायला येणं, तुम्हाला प्रमोशन मिळणं किंवा घरात सुख समृद्धी नांदणं, अशा वेगवेगळ्या प्रकारचे किंवा एखादा घरात नवीन पाहुणा येणं, गोड बातम्या मिळणं, असा त्या सगळ्या गोष्टी होतात मित्रांनो. पण तुम्हालाही कधी लाडवाचं, पेढ्याचं, जिलेबीचं असं खाताना किंवा पाहतानाच स्वप्न पडलं असेल आणि तुम्हालाही जर असा काही अनुभव आला असेल तर आम्हाला नक्की कळवा. आणि हा लाडू खाण्याचा म्हणजे स्वतःला लाडू खाताना दिसणं हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.